आपल्या डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळं असतील म्हणजेच dark circles असतील तर त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण लुकवरती होतो. एकतर डार्क सर्कल्समुळे आपण अजिबात फ्रेश दिसत नाही आणि मग ते लपवण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेकअप आपल्या चेहऱ्यावरती करावा लागतो. त्यामुळे dark circles लपवण्यासाठी काही घरगुती उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. हे उपाय जर तुम्ही नियमितपणे केले तर तुमचे dark circles कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल, सोबतच तुम्हाला dark circles लपवण्यासाठी सारखा सारखा मेकअप करावा लागणार नाही. त्यामुळे व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नंबर 1, सर्वात पहिला उपाय आहे बटाट्याचा रस. आता बऱ्याचदा dark circles लपवण्यासाठी बटाट्याचे काप जे आहेत ते डोळ्यांवरती ठेवावेत हा उपाय आपण बऱ्याचदा बघितलाय, पण माझ्या मते तरी बटाट्याचे काप डोळ्यांवरती ठेवण्याच्या जागी आपण जर बटाट्याचा रस डोळ्यांच्या खाली लावला तर त्याचा जास्त चांगला फायदा आपल्या स्किनवरती होईल. कारण आपण डिरेक्टली जर एखादं इन्ग्रेडियंट आहे किंवा एखादा पदार्थ आहे तो आपण जर डोळ्यांच्या खाली लावतोय तर तो लवकरात लवकर आपल्या स्किनवरती काम करेल. त्यामुळे तुम्ही काय करू शकता, बटाट्याचा रस सिम्पली काढून घेऊ शकता. बटाटा किसून तुम्ही त्यातून त्याचा रस बाहेर काढू शकता. आता हा जो रस आहे तो तुम्ही डिरेक्टली डोळ्यांच्या खाली लावू शकता किंवा मग यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल मिक्स करून आणि थोडंसं व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिक्स करून तुम्ही हे जे मिश्रण आहे ते तुम्ही तुमच्या डोळ्यांखाली लावू शकता. डोळ्यांखाली हे मिश्रण लावल्यावरती तुम्हाला 10 मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुमचे जे डोळे आहेत ते तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा जो उपाय आहे तो आहे कॉफीचा. येस, dark circles कमी करण्यासाठी कॉफी खूप उपयुक्त ठरते. तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा अंडर आय क्रीम्समध्ये सुद्धा कॉफी हा पदार्थ वापरला जातो, कारण अगेन dark circles कमी करण्यासाठी कॉफी खूप उपयुक्त ठरते. सो तुम्हाला काय करायचं आहे, कॉफी घ्यायची आहे, अर्धा चमचा कॉफी तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला डोळ्यांच्या खाली लावून घ्यायची आहे. आठवड्यातून 3दा रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय तुम्ही करा, तुम्हाला नक्की तुमच्या डार्क सर्कल्समध्ये चांगला फरक जाणवेल. तिसरा जो उपाय आहे तो आहे जायफळचा उपाय. येस, तुम्ही काय करू शकता, आपल्या किचनमध्ये जे जायफळ अवेलेबल असतं ना ते चेहऱ्यावरचा काळपटपणा घालवण्यासाठी किंवा dark circles कमी करण्यासाठी किंवा चेहऱ्यावरती जर डाग असतील ते कमी करण्यासाठी फार उपयुक्त ठरतं. सो तुम्हाला काय करायचं आहे, जायफळ तुम्हाला उगाळून घ्यायचं आहे. जायफळ उगाळल्यावरती ती जी पेस्ट तयार होते ती तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या खाली लावायची आहे. 10 ते 15 मिनटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुमचे जे डोळे आहेत ते तुम्हाला साध्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हा सुद्धा जो उपाय आहे तो तुम्ही एव्हरी ऑल्टरनेट डे करू शकता रात्री झोपण्यापूर्वी. ऑल्सो तुम्ही जायफळ पावडरसुद्धा यासाठी वापरू शकता. सो जायफळ पावडरमध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून तुम्ही डोळ्यांच्या खाली लावू शकता. चौथा जो उपाय आहे तो आहे काकडीचा रस. आता काकडीचे कापसुद्धा डोळ्यांच्या वरती आपण ठेवण्याचा उपाय बऱ्याचदा बघितला आहे, पण अगेन मला असं वाटतं की ते काप ठेवण्यापेक्षा जेव्हा आपण काकडीचा रस डोळ्यांच्या खाली लावतो ना तेव्हा ते जास्त फास्ट तुम्हाला रिझल्ट देतं. सो काकडीचा रस तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला डिरेक्टली तुमच्या डोळ्यांच्या खाली लावायचा आहे. तुम्ही काकडीच्या रसमध्ये सुद्धा थोडंसं कोरफडीचा गर किंवा व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल्स मिक्स करून सुद्धा लावू शकता. ते सुद्धा तुमच्या डोळ्यांच्या खाली जी काळी वर्तुळं आहेत ती घालवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतील. आता dark circles कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय तर आपण जाणून घेतलेत, पण त्यासोबतच तुम्हाला काही टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे. त्या टिप्स नेमक्या कोणत्या हे आता पाहूयात. सर्वात पहिले तुम्हाला भरपूर पाणी प्यायचं आहे, कारण जितकं आपलं शरीर हायड्रेटेड राहील तितकी आपली स्किनसुद्धा हेल्दी राहते. सो सर्वात पहिले भरपूर पाणी प्या. दुसरी गोष्ट म्हणजे नियमितपणे सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन न लावल्यामुळे सुद्धा चेहऱ्यावरती पिगमेंटेशन येतं, म्हणजेच काळपटपणा येतो, त्यामुळे सनस्क्रीन is a must. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा स्क्रीन टाईम कमी करा. तुम्ही जर सतत मोबाईलवरती असाल किंवा सतत जर तुम्ही लॅपटॉपवरती काम करत असाल तर याचा परिणामसुद्धा आपल्या डोळ्यांवरती होतो, आपल्या स्किनवरती होतो, ज्यामुळे आपल्याला चेहऱ्यावरती काळपटपणा होतो किंवा डार्क सर्कलसुद्धा येतात. त्यामुळे स्क्रीन टाईम कमी करणं खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट म्हणजे योग्य प्रमाणात झोप घ्या. तुम्ही जर कमी झोप घेत असाल तर त्याचा थेट परिणाम तुमच्या डोळ्यांवरती होतो आणि मग तुम्हाला dark circles येतात. त्यामुळे व्यवस्थित झोप घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरगुती उपाय सांगितले आहेत dark circles कमी करण्यासाठी, पण dark circles कमी करण्यासाठी बऱ्याचशा ट्रीटमेंटसुद्धा अवेलेबल आहेत. त्या ट्रीटमेंट्सबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, त्यावरती सुद्धा मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. अशा पद्धतीने dark circles कमी करण्यासाठी घरगुती उपाय कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.